बातमी शक्तिपीठ महामार्गासंदर्भात आहे. शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. शेतकऱ्यांनी रक्ताने मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. जमीन सर्वे प्रक्रिया थांबवण्याची मागणी या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. सांगलीतून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाचं काम रद्द करा अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. राज्य सरकारने हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी तातडीनं पावलं उचलावीत. शेतकरी आपल्या रक्ताने पत्र लिहितोय, मात्र यापुढील काळात राज्यकर्त्यांचं रक्त सांडल्याशिवाय गप्प राहणार नाही असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून देण्यात आलाय.
सांगलीवाडीतील नागरिक म्हणून बोलतो आणि शेतकरी. आमचं सांगलीवाडी गाव हे आधीच पूरग्रस्त असल्यामुळं जवळजवळ नव्वद टक्के पाण्याखाली जातं. जर यो शक्तिपीठ रस्ता झाला तर आमचं गाव शंभर टक्के पुनर्वसन करायला लागल. शेतकऱ्यांचे हजारो एकरी जमीन जाऊन आमचे इथली तरुण पोरं बेकार होतील. त्यामुळं आम्ही शक्तिपीठ गा रस्त्याला आम्ही सांगलीवाडीतून तीव्र विरोध करत आहे व निषेध करत आहे महाराष्ट्र शासनाचा.
एक लाख कोटीचं बजेट असलेला हा रस्ता केवळ ठेकेदारांना जगवण्यासाठी, ठेकेदारांना पोसण्यासाठी, कॉन्ट्रॅक्टर लॉबीचं हित जपण्यासाठी हा रस्ता केला जातोय. आणि कॉन्ट्रॅक्टर आणि कंत्राटदाराचं हित जपत असताना राज्यातल्या शेतकऱ्यांना भूमिहीन केलं जातंय, त्यांच्या घरादारावर नांगर फिरवला जातोय, त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं प्रचंड नुकसान केलं जातंय. कवडी मोल किमतीनं हे जर शेतजमीन घेऊन रस्ता करणार असाल तर हा रस्ता होऊ देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे.